मित्रांनो, बघू शकता मथुर अं, जसं काय बघितलं ना, आज अं, प्रेक्षणीय अशी बिनजोड झाली, परंतु दुसरी बिनजोड आहे ना अं, काही कारणास्तव वेळ झाल्यामुळे दुसरी बिनजोड होऊ शकली नाही आणि त्यामुळेच आज मथुरला अं, सहज अं, घरी परतावं लागेल. नक्कीच प्रेक्षकांनी मन जिंकली. एक बिनजोड प्रेक्षणीय बिनजोड अशी जंग अं, झाली आणि विजय देखील मिळवला. त्याच्यानंतर सोबतच आहे कॉकटेल. आता अंधार तर बरेच झाला होता. अपडेट देण्यासाठी फक्त एक व्हिडिओ काढत होतो का जेणेकरून मथुर अ, दुसरी बिनजोड का झाली नाही हे समजासाठी आणि जास्त अंधार झाल्यामुळे दुसरी बिनजोड झाली कॅन्सल. मित्रांनो, बघूया आता होईल अ, पुढच्या मैदानाचं नियोजन कसं काय असणार आणि तशी अपडेट तर भेटणारच आहे. आणि शंभर टक्के आज अ, मथुरने प्रेक्षकांचं मन जिंकलं आणि खूप सुंदर बिनजोड झाली, मैत्रीपूर्वक होती. बघितलं असेल न आपण का आनंद तारेकर दादा आहे ना, अ, ते ते देखील मथुरला अ, एक मायेची आणि प्रेमाची थाप देण्यासाठी राहुल दादांसोबत आज जुडले होते. आपण मुलाखतीमध्ये बघितलंच असेल. आणि आज मथुरचं दुसरी झाली ना बिनजोड तरी आज वाद गेला घरी. बघूया याचे पुढचं नियोजन आहे ना, नक्कीच शंभर टक्के अपडेट भेटत जाईल आपल्याला. एक र
चल टाप खोल.
मथुर.
चल चल इकडे चल. पकडून देईल की नाही द्यायचं पकडून?